N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा शहरातील महालक्ष्मी नगर नाईक हायस्कूलजवळ गटारी नसल्याने कॉलनीला आले नदीचे स्वरूप. शहादा येथे नवीन तहसील कार्यालयाला यात्रेचे स्वरूप प्राप्त. शहादा तालुक्यातील औरंगपूर येथे पाणी निचरा नसल्याने आणि गटारी नसल्याने पाणी घरात शिरले. म्हसावद ग्रामपंचायत अंतर्गत याहा मोगी माता मंदिर परिसरात फेवर ब्लॉक बसवण्याचे काम सुरू. म्हसावद येथे बाबूलाल मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित. धुळे येथे फिटनेस सर्टिफिकेटच्या नावाखाली अवास्तव दंड आकारणीला विरोध, वाहन खरेदी विक्री संघटनेकडून निवेदन सादर. आता सविस्तर बातम्या. शहादा शहरात महालक्ष्मी नगर नाईक हायस्कूल जवळील परिसरात गटारी नसल्यामुळे नागरिकांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. पावसामुळे आणि पाण्याचा निचरा न झाल्याने हा परिसर जलमय झाला आहे. त्यामुळे कॉलनीला नदीचे स्वरूप आले आहे. या परिस्थितीमुळे नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर गंभीर परिणाम झाले आहे. पाणी साचल्यामुळे घरांच्या आत पाणी घुसले असून त्यामुळे घरगुती वस्तू आणि फर्निचरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. स्थानिकांना कामावर जाण्यासाठी, बाजारात जाण्यासाठी तसेच मुलांना शाळेत जाण्यासाठी अडचणी येत आहेत. गटारी नसल्यामुळे पाण्याचे योग्य निचरा होत नाही, ज्यामुळे पाणी साचून राहते आणि दूषित होते. त्यामुळे विविध आजार फैलवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच पाण्यामध्ये डासांची उत्पत्ती होत असून त्यामुळे आजार पसरत आहेत. नागरिकांनी अनेक वेळा नगरपालिका प्रशासनाला तोंडी तक्रार केली, परंतु त्याचे काहीही परिणाम झाले नाही. यामुळे नागरिकांमध्ये संताप आणि अस्वस्थता पसरली आहे. स्थानिक नागरिकांनी पालिका प्रशासनाकडे त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. त्यांनी पाण्याचा निचरा होण्यासाठी गटारी बांधण्याचे आणि या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी उपाययोजना करण्याचे आवाहन केले आहे. प्रशासनाने या समस्येकडे लक्ष देऊन नागरिकांना दिलासा देण्यासाठी तात्काळ पावले उचलण्याची गरज आहे. N D T news bureau, Shahada.
शहादा येथे नवीन तहसील कार्यालयाला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले आहे. राज्यभरातील तहसील कार्यालयांमध्ये माझी लाडकी बहीण योजनामुळे निर्माण झालेल्या गर्दीचा विचार करून राज्य सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. ज्या महिलांकडे आदिवासी दाखला नाही त्यांना पंधरा वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला यापैकी एक कागदपत्र असूनही योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच अर्ज करण्यासाठी अंतिम तारीख पंधरा जुलै निश्चित करण्यात आली होती, परंतु आता ती मुदत वाढवून एकतीस ऑगस्ट पर्यंत करण्यात आली आहे. या घोषणेमुळे महिलांची तहसील कार्यालयात गर्दी कमी होईल आणि त्यांना अधिक सुलभतेने योजनेचा लाभ घेता येईल. मात्र कार्यालयात गर्दी कमी होता दिसत नाही. N D T news bureau, Shahada. Shahada तालुक्यातील औरंगपूर गावात काही भागात पाणी निचरा नसल्यामुळे आणि गटारी नसल्यामुळे नागरिकांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. या परिस्थितीमुळे पावसाचे पाणी घरात शिरले असून त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. प्रशासनाकडून त्वरित उपाययोजना केल्या जाण्याची गरज आहे, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. N D T news bureau, Shahada. Mhasawad ग्रामपंचायत अंतर्गत पेसा निधीमार्फत अनकवाडा येथे याहामोगी माता मंदिर परिसरात लोकनियुक्त सरपंच युवराज ठाकरे आणि उपसरपंच यांच्या हस्ते फेवर ब्लॉक बसवण्याचे कामाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी म्हसावद ग्रामपंचायतमधील ग्रामविकास अधिकारी पी बी गिरासे, सरपंच युवराज ठाकरे, उपसरपंच पाटील, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. N D T न्यूजसाठी अशोक भिल, म्हसावद. मध्य प्रदेश राज्यातील पानसेमल येथे वन संरक्षण पदावर कार्यरत असलेले बाबूलाल मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त अनकवाडा येथे याहामोगी माता मंदिर परिसरात देवमोगरा माता भक्त मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी बाबूलाल मोरे, देवमोगरा माता भक्त मंडळ अध्यक्ष सत्तार ठाकरे, सुरेश ठाकरे, सुदाम सुकडे, लक्ष्मण शेमडे यांच्यासह गावातील महिला वर्ग उपस्थित होते. N D T न्यूजसाठी अशोक भिल, म्हसावद. धुळे येथे वाहन खरेदी विक्री संघटनेने फिटनेस सर्टिफिकेटच्या नावाखाली अवास्तव दंड आकारणीला विरोध दर्शवून निवेदन सादर केले आहे. शहरातील अनेक वाहनधारकांनीही या विरोधाला पाठिंबा दिला आहे.
धुळे जिल्हा खरेदी विक्री संघटना ट्रान्सपोर्ट वाहन हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे की जे चारचाकी वाहनं आहेत ट्रान्सपोर्ट, त्यांना पासिंगसाठी जर विलंब झाला तर पन्नास रुपये दंड असा आकारला जाणार आहे. तर मागचा जो म्हणजे समजून घ्या, जर मागं तीन वर्षापासून त्या गाडीची पासिंग झाली नसेल किंवा दोन वर्षापासून झाली नसेल तर अशा वाहनधारकांना पन्नास पन्नास साठ साठ हजार तर लाख लाख रुपये दंड येतोय. काही वाहन हे फायनान्स कंपनीमध्ये जमा असतात, त्यामुळे ते दोन दोन वर्ष जमा असल्याने आम्ही ते वाहन खरेदी करतो, ते उभे असतात जागेवर.
उभे असतात.
तर त्या अशा वाहनांना जर एक एक लाख दंड येत असेल तर कुठल्याही प्रकारचे व्यवहार होणार नाही व त्या गाड्या I T ऑफिसला पासिंग होणार नाही. असे बरेचसे चालक आहेत, आम्ही तर वाहन खरेदी विक्रीवाले आहोत, पण काही मालक आहेत की ते मालकांजवळ गाड्या आहेत, त्यांच्याजवळ परिस्थिती नसल्या कारणाने ते वाहन पासिंग करू शकत नाही, कारण की विम्याचे बी पैसे वाढलेले आहेत. असे प्रत्येक प्रकारचे दंड कर हे शासन घेत आहे, त्यामुळे ते वाहन चालक कुठल्याही प्रकारचं पासिंग करू करत नाही. तर अशा वाहनांवर बी लाख लाख रुपये दंड येत आहे. तर या परिस्थितीत या वाहन चालकांवर म्हणजे फाशी घेण्याची वेळ आली, आत्महत्या करण्याचा वेळ आलेला आहे. तर एका वाहनावर आता पासिंग नाही आहे गाडीला, जर पोलिसांनी अडवली तर त्या गाडीलाही चार हजार पाचशे सहाशे असा दंड पोलीस लोक घेत असतात, आर टी ओ घेत असतात, साधारण रिक्षावाले जे टुरिस्ट परमिट गाड्या असतात यांच्याकडनंही दंड घेतला जातो. आणि हा आता नवीन दंड आलेला आहे पन्नास रुपये दंड. तर आमची कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देत आहोत की आता हा जो पन्नास रुपयाचा जो दंड आहे हा रद्द करण्यात यावा. जर पुढे नियम काढण्यात येत असेल तर ज्या तारखेला कोर्ट निर्णय देईल त्या दिवसापासून त्या वाहनांवर पन्नास रुपये दंडाऐवजी वीस रुपये रोजाने दंड दिला तर काही हरकत नाही. पण हा जाचक अबकारी अबकारी दंड आहे, ज्या दंडाच्या विरोधात जर लवकरात लवकर निर्णय लागणार नाही तर आम्ही पंधरा दिवसाच्या मध्ये आम्ही रस्ता रोको करणार आहोत. व त्यासाठी सर्व ट्रान्सपोर्ट जे रिक्षावाले असतील, टॅक्सीवाले असतील, कार बाजारवाले असतील, चालक असतील, मोठे वाहन असतील, चार चाकी, सहा चाकी, दहा चाकी, बारा चाकी अशा सर्वांना बोलून एक आम्ही मोठी मिटिंग घेऊ व त्या मिटिंग नंतर पुढचं नियोजन करण्यात येईल व सर्व चारी बाजूच्या धुळे शहरातील रस्ते रोको आंदोलन होईल.
N D T news bureau, Dhule.